टायगर अभी भी जिंदा है, उदयबंधू एक भगवं वादळ. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan_Live. palghar लोकसभा मतदारसंघात पुन्हा उद्धव ठाकरे यांच्या नावाची राजकीय पटलावर चर्चा सुरू झाली आहे. palghar जिल्ह्यात म्हणजेच बाळासाहेबांच्या मूळ शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे राजकीय डाव पणाला लावून बसले आहेत. यावरील अधिक तपशील जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. उद्धव ठाकरेंना palghar लोकसभा जिंकून देण्यात ज्यांचं मोलाचं योगदान ठरू शकतं ते म्हणजे उदयबंधू पाटील. आताच्या राजकारणात बाजारू पदाधिकारी आणि व्यापारी कार्यकर्त्याला पक्ष बदलण्यास, भूमिका बदलण्यास वेळ लागत नाही. palghar जिल्ह्याच्या राजकीय पटलावर तत्वाने जगणारी शेवटची व्यक्ती म्हणून उदयबंधू पाटील यांचं नाव घेतलं जातं. एकूणच उदयबंधू पाटील हे एक भगवं वादळ उद्धव ठाकरे यांच्यासाठी आशेचं किरण ठरू शकतं. उद्धव ठाकरे यांचं उदयबंधू यांच्या बाबतीत चुकलेलं धोरण उद्धव ठाकरेंनी बदललं तर शिवसेना या ठाकरे गटाच्या पक्षाची झालेली संघटनात्मक हानी आणि राजकीय हानी भरून काढण्याची मोठी संधी सध्या उद्धव ठाकरे यांच्यासमोर उभी आहे. मातोश्रीने उदयबंधूंच्या बाबतीत चुकीचे निर्णय आणि धोरण राबवले. त्या परिस्थितीला उदयबंधू पाटील यांनी प्रत्युत्तर न करता तटस्थ राहण्याचा निर्णय घेतला. एकनाथ शिंदेंच्या उठावानंतर शिवसेना दुभंगली आणि बंधूंना पद देण्यात आले. पण त्या पदाच्या नियुक्तीनंतर मातोश्रीने बंधूंसोबत संघटना बांधणी, पुढचं राजकारण आणि रसद या बाबतीत साधी चर्चाही केली नाही. केवळ तत्वासाठी काम करणारा उदयबंधूंसारखा एकमेव नेता मातोश्रीला सांभाळता आला नाही. परिणामी palghar लोकसभेत मी करीन मी करीन म्हणणारे आणि मातोश्रीवर जाऊन ग्वाही देणारे तोंडावर पडले आणि palghar लोकसभेत शिवसेनेला वाली वारस नसल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली. palghar लोकसभा मतदारसंघाची राजकीय वतनदारी उद्धव ठाकरे यांनी आधी एकनाथ शिंदे यांच्याकडे सोपवली होती. त्यामुळे एकनाथ शिंदेंच्या धोरणाप्रमाणे चुकीच्या नेत्यांची शिवसेनेच्या पदावर निवड झाली आणि कार्यकर्त्यांमध्ये नाराजी निर्माण झाली. त्या नाराजीतून असंख्य कार्यकर्ते निष्क्रिय झाले. विशेष म्हणजे एकनाथ शिंदेंच्या सुरत, गुवाहाटी, गोवा, व्हाया मुंबई अशा उठावानंतर palghar ग्रामीण परिसरात ज्या ग्रामपंचायतीच्या, पंचायत समितीच्या, जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये निवडणूक निधी पुरवण्याकडे मातोश्रीने दुर्लक्ष केले. याचा थेट फायदा एकनाथ शिंदे यांना झाला. एकनाथ शिंदे यांनी कार्यकर्त्यांच्या अपेक्षेपेक्षा जास्त मदत करून काही ग्रामपंचायती स्वतःकडे घेतल्या. उद्धव ठाकरेंच्या या चुकलेल्या धोरणामुळे शिवसेनेच्या संघटनात्मक ताकदीवर मोठा परिणाम झाला. परंतु अशा परिस्थितीनंतरही कार्यकर्ता मोठ्या संख्येने उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत राहिला आणि विशेषतः ग्रामीण परिसरात जनाधार उद्धव ठाकरेंच्या बाजूने राहिला. त्यानंतरही उद्धव ठाकरेंनी palgharकडे गंभीरपणे पाहिले नाही.
लोकसभेच्या उमेदवारीची फारशी तयारीही केली नाही. परंतु एकूण परिस्थितीत पुन्हा palghar लोकसभा जिंकण्याची मोठी राजकीय संधी आणि समीकरण उद्धव ठाकरे यांच्या बाजूने उभे आहे. अशावेळी उदयबंधू पाटील हेच palghar लोकसभेच्या निवडणुकीत उद्धव ठाकरेंना विजयाच्या दिशेने घेऊन जाण्याची निर्णायक भूमिका बजावू शकतात. अनेक छोट्या मोठ्या मुद्द्यांवरून उदयबंधूंना शिवसेनेने अपमानित केले, परंतु पक्षाविरोधात कधी ते बोलले नाहीत आणि कधी त्यांनी तशी भूमिकाही घेतली नाही. काही कार्यकर्त्यांनी उदयबंधूंना काँग्रेसमध्ये जायला भाग पाडले. मातोश्रीकडून होणारा अनादर आणि चुकीचं धोरण यामुळे बंधूंच्या मनात वाढलेली निराशा, त्याचवेळी प्रकृतीत होणारा बिघाड यामुळे बंधूंनी राजकारणापासून दूर राहण्याचीच भूमिका घेतली. मात्र यावेळी उद्धव ठाकरेंनी टोकाची भूमिका घेतली तर उदयबंधू घरात बसून palghar लोकसभेतील राजकारण बदलू शकतात. आज उद्धव ठाकरे palghar लोकसभेची रणनीती ठरवताना राष्ट्रवादी काँग्रेस आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसमोर हतबल असल्याप्रमाणे भूमिका घेत आहेत. परंतु मातोश्रीवरच्या किचन कॅबिनेटला उदयबंधूंकडे जाऊन त्यांच्याकडे जबाबदारी देणे महत्त्वाचे वाटत नाही आणि दुर्दैवाने उद्धव ठाकरेंकडे उदयबंधूंची जागा घेणारा palghar लोकसभेत दुसरा नेता नाही. चुकलेले निर्णय आणि राबवलेलं चुकीचं धोरण याचे परिणाम उद्धव ठाकरे आणि उदयबंधू पाटील यांनी अनुभवलेत. palghar लोकसभा जिंकण्यासाठी उद्धव ठाकरेंनी उदयबंधूंकडे प्रामाणिकपणे जबाबदारी दिली तर उदयबंधूंनाही सगळे हिशोब चुकते करण्याची संधी उपलब्ध होईल. शिवाय उद्धव ठाकरेंनाही उदयबंधू यांच्या माध्यमातून अनपेक्षित राजकीय बदल घडवून लोकसभा जिंकता येईल. अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.